नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ, आपण पाहत आपला चॅनल dudh utpadak shetkari raja. मित्रांनो, आज आपण अर्जुन पडोळ यांच्या गोठ्याला आलोय. बंदिस्त गोठा असून बी एकदम बेस्ट आणि नियोजन यांचं चालतं. मित्रांनो, यांच्याकडे दूध संकलन सुद्धा आहे. तर मित्रांनो, आज आपण यांच्या शेडवर आलेले, त्यांची आपण सगळी चर्चा. पहिले मालक, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
प्रल्हाद साईनाथ पडूळ, मुक्काम पोस्ट ला लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अं, मालक, आपल्याकडे आता सध्या किती गाई आहे?
आमच्याकडे सध्या दहा गाई आहे मोठ्या दूध त्या आणि छोटे वासरे दहा आहे, नऊ ते दहा.
हं? छोटे वासर आहे.
हा हा कारवडीचे पूर्ण.
तर आपण आता किती दिवसापासून हा दूध व्यवसाय चालू केलेला आहे?
आम्ही पाच ते सात वर्षापासून हा व्यवसाय करतोय.
हं?
अं, पहिले आमच्याकडे छोटे म्हणजे एक ते दोन गाई होत्या. आम्ही टप्प्याटप्प्याने आज दहा पर्यंत गेलेले, दहा ते बारा गाईपर्यंत गेलेले आहे.
दहा बारा गाईपर्यंत.
हा,
अं, तर सगळ्यात पहिले आपण दूध व्यवसाय चालू कसं केला, नेमकं कशा क्षेत्रात उतरला तुम्ही?
पहिले काय आम्ही एक गाय घेतली छो- म्हणजे ती एक पंचवीस ते तीस हजाराची, एक सात आठ लिटर दूध देणारी.
हा
मग त्यापासून आम्हाला त्याच्यात समजलं की बाबा तीन पगारीपैकी दोन पगारी आमचा खर्चात जाते, एक पगार आम्हाला राहते.
हा
मग आठ ते दहा हजार रुपये महिना आम्हाला त्याच्यातून मिळाला एका पहिल्या गाईमधून.
हा
त्याच्यानंतर आम्ही दुसरी वाढवली.
हा
नंतर असं करता करता आम्ही आज दहा गाईपर्यंत गेला.
हा दहा गाईपर्यंत गेला.
हा हा.
तुम्ही सगळ्या दहा गाई विकतच्या आहे का घरच्या तर कारवर तयार केले?
घरच्या आता या ज्या नवीन कारवडी छोट्या छोट्या पूर्ण घरचे झालेले आहे आणि एकच गाईच्या दोन कारवडी म्हणजे गाई घरच्या दोनच गाई, बाकी पूर्ण विकतच घेतलेल्या.
हा, पूर्ण विकत. तुम्ही कुठून आणल्यात विकत आपल्या गाई?
हा, आम्ही श्रीरामपूरून आणलेले सगळे.
सगळ्या गाई श्रीरामपूरहून आणल्या.
हा, श्रीरामपूर नगर सर्व.
किती गाय आणल्यात आपण श्रीरामपूरहून?
आम्ही आता टप्पे टप्पे आणले, पहिले तीन आणल्या, आता दोन आणल्या, आता यावेळेस पूर्ण ते एक आणली मोठी.
हा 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 तर मला आता आपलं सध्या चालू दूध किती आहे आणि आहे आपल्या गोठ्यावर राष्ट्र दूध देणार काय किती, याची जरा माहिती सांगा.
हा, ही मागची. आमचं सध्या नव्वद ते शंभर लिटर दूध एका टायमाला चालू आहे, पर डे दोनशे लिटर आहे.
हा,
आणि हायेस्ट दूध देणारी गाय आमची वीस ते बावीस लिटर देणारी गाय, ती पलीकडची मोठी गाय.
पलीकडे त्याला सांग.
हा, आणि हा वीस ते बावीस लिटर.
पलीकडे काय तुमची बावीस लिटर. आपल्या सरासरी आपल्या गोठ्यावर किती गाय दूध देतात समजा?
आज सध्या आठ ती गाय दूध देते आमच्या.
आठ गाई दूध देते.
हा,
आणि बंद किती गाई सध्या? गाभण गाभण गाई दोन बंद आहे.
दोन गाय बंद आहे आमच्या. हा, दोन गाय.
अं, सगळ्यात आपल्या सरासरी दूध किती समजा प्रत्येक गाईचं किती किती पर्यंत?
बारा तेरा पंधरा असे बस असे आहे सगळ्या.
बारा तेरा सगळ्या दहा.
दहा प्लसच आहे सगळ्या, पूर्ण दहाच्या पुढच्याच.
तर आपण हा आता आपलं दुधाला फॅट वगैरे किती आहे, कसं काय?
तीन पाच पडतोय, कधी तीन सात पडतोय, चार झिरो असे आहे.
चार झिरो
हा, तर काहीचं प्रमाण कमी, काहीचे तीन झिरोच येते फॅट. हा ते हा.
सही अं, सध्या आपल्याला दुधाला भाव दर कसा आहे समजा?
दुधाला सध्या तीन पाच आठ पाच ला सत्तावीस रुपये दर मिळते.
हा, अं, मला आपलं अनुदान वगैरे काही मिळेल का?
अं, सध्या त्यांनी दिलेले प- पूर्ण डॉक्युमेंट्स जमा केलेले, अजून नाही आलेले आम्हाला.
हा, अनुदान आलं नाही तुम्हाला? आलं नाही.
नाही आलेले नाही अजून, नाही.
अं, आता आपलं स- आपलं सकाळचं मॅनेजमेंट कसं चालतं आपलं ते माहिती आहे थोडं.
आम्ही सकाळी साडेपाच वाजेपासून उठतोय. अं, सगळं म्हणजे आम्ही अं, कुटुंबात माझा भाऊ लहान आणि अं, दोघांचे पण लग्न झालेले, दोघांचे मिसेस आणि आई वडील असे सहा लोक आमचे, म्हणजे पाच लोक कामाला राहते.
हा हा
सकाळी पाच वाजेपासून साडेपाच पासून सुरुवात होते आमची.
हा
अं, आत रात्री आत राहते, दिवसा इकडे राहते बाहेर मॅटवर सगळं.
हा हा
तर आम्ही सगळे प- म्हणजे दहा ह्या आता दहा पर्यंत होऊन जातं आमचं सगळं क्लिअर.
दहा पर्यंत असं.
हा, कोणी दूध काढतं, कोणी शेणपाणी करतं असं.
अं, तुम्ही दूध अं, धारा हाताने काढता का मशीन काढता?
नाही, मशीन आहे आमच्याकडं आणि दोघ जण आमचे दूध काढून घेतात, एक महिला एक पुरुष मिळून, आणि दोघ जण इतर बाकीचे काम करतात.
दोघं जण. हा, इतर आपण आपलं सगळं आवरल्यानंतर आपण दुसरा उद्योग काय करतो दुसरा आहे का?
दुसरं काय दूध संकलन आहे, तेवढं दूध संकलन करतोय. त्याच्यात तीन चार तास मध्ये गॅप राहतो, परत चार वाजेपासून पाच वाजेपासून सुरू होतं ते याचं खाद्य देण्यास.
हा हा, तर संध्याकाळचं नियोजन कसं असतं तुमचं?
संध्याकाळी चार पासून सुरुवात करतो आम्ही.
हा
चार वाजेपासून murghas टाकवतो.
हा
चारच्या नंतर एक तास भरते आलं का पाचला पाणी पाजायचं. पाणी पाजल्यानंतर साडेपाचच्या दरम्यान दूध काढायला सुरुवात करायची.
हा.
एक तास दूध काढायला जातो आमचा, पाऊण तास.
अं, मालक आपण आता मुक्त गोठ्याचा अवलंब कधी करणार आता सध्या?
एक आठ ते दहा दिवसात आम्ही मुक्त गोठा करतो इकडे पाठीमागं.
मुक्त गोठा. हा,
तर मग त्याच्यावर थोडं काम हे जर शेण उचलायचं ते काम ते वाचतंय, त्याच्यामुळे आम्ही ते नियोजन आता करतोय आता त्या गोठ्याचं.
बरं, बंदिस्त गोठा असल्यामुळे तुम्हाला काही थोडा प्रॉब्लेम वगैरे काही मर्सिडीचा वगैरे काही?
नाही, प्रॉब्लेम तर काहीच नाही, मर्सडीचं नाही, कारण की आमच्याकडे मॅट असल्यामुळे गोबा मॅट आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
हं?
फक्त कामाची बचत व्हावं, थोडे वेळ वाचावं, त्याच्यासाठी आम्ही मुक्त गोठ्याचं तर नियोजन करतोय.
आपण मॅट कुठून आणलेले आहे?
या श्रीरामपूर आणले, राहता श्रीरामपूर असं दोन ठिकाणी आणले.
अं, कोणत्या कंपनीचे मॅट आहे?
या सह्याद्रीच्या आहे.
अं, कितीला बसतात मला आपल्याला?
चोवीसशे रुपयाला एक पडलेली आहे ती. हा, चोवीसशे रुपयाला एक, चार सातशे, चार बाय सातशे.
चोवीसशे रुपयाला एक. अं, किती बाय कितीची? चार बाय सातशे. आता आपल्याला आपलं मॅनेजमेंट जे असतं तर आपण याला पशुखाद्य वगैरे कसं असतं तुमचं?
आम्ही चेतकची ढेप वापरतोय.
हा,
दोन किलो ढेप आणि दोन किलो सुग्रास देतोय आम्ही एका गाईला. असं चार किलो देतो एका टायमाला.
एका गाईला चार किलो सगळा.
चार किलो सकाळी चार किलो, संध्याकाळी चार किलो.
आणि आपलं चाऱ्याचं नियोजन कसं आहे?
चाऱ्याचं सकाळी आम्ही समज सहा वाजे दूध काढायच्या अगोदर जे साडेपाच सहाला एक एक टोपलं मोठा टप murghas टाकून देतो.
हा हा
त्याच्यानंतर आता घास टाकला, एक एक कवळी घास राहतो.
हा
त्याच्यानंतर आता इथून पाणी पाजल्यानंतर तीन वाजेपर्यंत काही टाकत नाही त्याला, तीन ते चार वाजेपर्यंत ते आराम करते.
हा
त्याच्यानंतर चारला उठल्याच्या नंतर परत एक टोपलं murghas टाकून देतो.
हा आपला चाऱ्याचं का आता?
चाऱ्याचा सध्या आम्ही जून पर्यंत पुरेल इतका murghas भरून ठेवलेला आहे.
हा,
आणि घास आमच्याकडे एक अर्धा पाऊण एकर घास आहे.
अं, सुका चारा वगैरे काही?
नाही, सुका काहीच नाही, murghas आणि घास दोनच वापरतो आम्ही.
आपला शेड निव्वळ मोर घासावर घासावर चालतो.
बस मोर घासावरच नाही.
बरं, मोर घासाचे काय फायदे आहे तुम्हाला? मोर
मोर घासाचे म्हणजे गाईच्या तब्येती एकदम व्यवस्थित आहे, गाईला काही आजार वगैरे नाही आणि परत नाश काही होत नाही.
हा हम्म.
सुकाचा चारा राहतो ते खराब होतो, फेकून द्यायला लागतो, ते याच्यात थोडा बी नाश होत नाही आमचा चारा. आणि वेळ फार वाचतो. एक टप टाकून दिला म्हणजे संध्याकाळी टेन्शन नाही राहत चार पाच वाजेपर्यंत आम्हाला.
एक आपण murghas विकतचा आहे का आपल्या घरचा आहे?
हा. नाही, घरचं आमचं दोन एकर शेती, तर घरचा दीड एकर मधली राहते मक्का, ते घरचं काय एक दीड महिना पुरता आम्हाला, बाकी अकरा महिने पूर्ण विकतच घ्यायला लागतो, विकतच.
अं, विकतचा चारा घेऊन सध्या आता जर दर असे पडले तर
हा थोडं आहे आता अर्ध्यात, पण मग आता अपेक्षा आहे की दर वाढतील, दर वाढल्याच्या नंतर पुरेलच.
बरं, आता काय अपेक्षा तुम्हाला दर तरी मिनिमम किती पाहिजे विकतचा चारा असला?
अडतीस रुपयाचा दर पाहिजे आम्हाला, ते मिनिमम अडतीस, छत्तीसच्या अडतीस या दरम्यान असले का मग पुरतील व्यवस्थित पडतील खाते जरा.
हा, बरं, आता आपल्याला दहा दिवसात मास्टर किती येतं आणि आपला किती खर्च होतो शेडवर हे जर सांगता का मला?
आम्हाला पन्नास हजार रुपये येते दहा दिवसाला.
दहा दिवसाला.
हा, पन्नास ते पंचावन्न हजार रुपये.
अं, तर अं, आपला खर्च किती होतो आपला?
तर समजा महिन्यात सांगतो मला दीड लाख जर महिन्याचे आले तर आमचं ऐंशी हजार रुपये, पंच्याहत्तर ते ऐंशी अर्धा हे खर्च चालला जातो.
हा.
आम्हाला पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये महिन्याला राहते.
पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये महिन्याला.
हा, पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये राहते आताच ह्या कंडिशन मध्ये.
आताच्या सध्याला भाव या कंडिशन ह्या कंडिशनला विकतचा चारा असून सध्या दूध धंदा परवडतो का?
हा, म्हणजे प्लस दहा. हा, परवडतो ना, परवडतो, काय अडचण नाही.
बरं, आपण ज्या ग- गाई आणल्या होत्या आपण ज्या तर श्रीरामपूरून आणल्या होत्या गाई, तर श्रीरामपूरून तुम्ही गाई आणल्या तेव्हा तर किती गाई एकदा उतारे तुम्ही काय एक एक गाई करत आणले?
हा, श्रीराम पण नाही, पहिले म्हणजे आम्ही एक एक वेळेस तीन आणले, एक वेळेस दोन आणल्या, नंतर काही एक एकच आणली.
बरं, आपण श्रीरामपूरून कोणत्या आणल्यात गाई त्या?
अं, श्रीरामपूर बाजारातून आणले, काही लोणीच बाजारातून आणि काही घरगुती आणलेले आहे. घर हा, घरगुती आणलेले.
काही घरगुती आणलेले. बरं, आपण जेव्हा अं, श्रीरामपूरून गाई आणल्या तर त्यांना आपण कसं त्यांचं ट्रीटमेंट केले, कारण त्याला आपल्या वातावरणात ते सूट झाले पाहिजे आणि आपल्या वातावरणामध्ये कसं त्यांना तुम्ही सेट केलेलं आहे हे जर सांगता का?
अं, त- काय तेवढा काही प्रॉब्लेम आलेला नाही आम्हाला. एका गाईलाच प्रॉब्लेम आला होता थोडा, तर मग ती डॉक्टरकडून सुधारली, शक्यतो प्रॉब्लेम आलेच नाही.
हा हा
अं, आम्ही शक्यतो गाभण असतानाच गाई आणल्या, जाणल्याच्या नंतर गाई आणल्याच नाही, त्याच्यामुळं काही अडचण आली नाही.
हा हम्म.
आणि श्रीरामपूर लोणी या साईडचे काही म्हणजे खराब अं, झाले असं काही वाटलं नाही. काही गाईला काही थोडंफार ताप ते सहा तास लागते याला, पाच ते सहा तास ते त्या दगदगी थोडी ताप यायची तर मग ते कव्हर होऊन गेले ते दोन तीन दिवसामध्ये.
अं, बरं, तुम्ही श्रीरामपूरून गाय आणल्या, तुम्ही काय काळजी घेतली जी गाय आणल्यानंतर, कशी आणल्या, क- कसं त्यांचं नियोजन केलं तसं ते सांगता का?
गाई म्हणजे आम्ही काळजी म्हणजे आम्ही पोटच्या मुलासारखं काळजी घेतो गाईची.
हा
अं, म्हणजे रात्री पण सकाळी पण सगळ्या अगदी दिवसभर त्याला म्हणजे त्याच्याच याच्यात राहत आम्ही. आता बघा तुम्ही, आम्ही कताई शेण आम्ही त्याच्या खाली ठेवलेलं नाही, शेण खाली पडूनच देत नाही आम्ही, लगेच ओढून घेतो बाजूला.
बरोबर. हा.
आणि हप्त्यातून एकदा त्याला वॉश करतो, धुवून काढतो.
हप्त्यातून एकदा दोन.
हो,
अं, बरं, मला आपण कोणत्या दूध डेअरीचं संकलन करता आपल्याकडे?
अमृत दूध संकलन.
अं, आपलं दूध कु- कुठं गुजरातला का?
अं, गुज अमूल गुजरातला. हा, गुजरातला पाठवतो आम्ही.
आपलं किती संकलन रोजचं आता?
आपलं रोजचं इथं पंचेचाळीसशे ते पाच हजारच्या दरम्यान आहे.
पंचेचाळीसशे ते पाच हजारच्या दरम्यान.
हा, पाच हजार पर डे.
अं, आपलं संकलनाचं कसं आहे बाई?
संकलनाचं क- आम्ही ल- म्हणजे काय,
म्हणजे तुम्हाला जे तुम्हाला दिलं त्यांनी तर म्हणजे तुम्हाला भाडं वगैरे भेटतं का?
हा, भाडे भाडे तत्वावर दिलेले आहे ते. हा, भाडे तत्वावर दिलेलं आहे.
भाडं तत्वावर दिलेलं आहे. हा
आणि लहान भाऊ आहे त्याच्याकडं, मी गाडीवर राहतो, काही घरचं करून सनी असं बाकीच बाहेरचं जमा करून घेतो आणि संकलन करतो ते पाच हजार रुपये.
हा. आता आपण मुक्त गोठा किती बाय किती मध्ये करताय?
आम्ही ते साठ अं, असं साठ घ्यायचं, ऐंशी घ्यायचं, ऐंशी प्लस नव्वद शंभर आहे.
हा
जागा जरी कमीच आहे पण जागाच कमी असल्यामुळे ते छोटाच करणे आम्हाला, क्षेत्र कमी असल्यामुळे.
हा. छोटाच करण्यात समजा.
हा,
तर आपण अं, किती अं, आपला जो बंदिस्त गोठा आहे हा पहिल्यापासून अं, आहे का काही मुक्त गोठा आहे पहिला?
नाही, पहिल्यापासूनच मुक्त गोठा केलं नाही, आता पहिलं पहिली वेळेसच मुक्त गोठा करायचा आहे आम्हाला.
हा हा. बरं, मुक्त गोठ्यात आम्हाला थोडी पाहिजे सांगता काय काय ते?
तर मुक्त गोठ्यात आम्ही ऐकून आहे, त्याच्यामुळे सांगतो की म्हणजे काम वाचा ते गाईच्या गाईला लागन त्यावेळेस ते पाणी पिऊ शकते.
हम्म.
आता आम्ही कसं सकाळी आता दहा वाजेला पाणी पाजलं, नंतर आम्ही डायरेक्ट पाचला पाणी पाजणार.
हा.
तर मुक्त गोठा असलं तर ते लागन तेव्हा खाणार, लागन तेव्हा पाणी पिणार, त्याच्यामुळे काही विषय राहणार त्याची तब्येतीची म्हणजे एवढे काळजी घ्यायची काम नाही जास्त बुवा.
हम्म. हा.
मुक्त गोठा असले ते लागन तेव्हा खाणार पिणार.
बरं, मला का मला आता एक एक गायची माहिती सांगता का तुम्ही? त्या ह्या गायची माहिती सांगता का जरा?
ही गाय आमच्याकडे आता नव्या त्याची आणि ही बावीस वीस ते बावीस लिटर दूध देणारी सगळ्यात मोठी गाय ही आमच्याकडे सगळ्यात मोठी आहे.
हा हा
वीस ते बावीस लिटर दूध देते एका.
आता गाभण आहे का दूध आहे?
हा, नाही गाभण आहे सध्या आता. आणि हे दहा बारा दिवस बाकी आहे तिचे फक्त जाणार.
आता किती महिना चालू आहे? दहा बारा दिवस बाकी आहे.
हा, दहा बारा दिवस बाकी आहे तिचे.
मला आपण ही गाय सगळ्यात आपल्या गोठ्यावरली सगळ्यात एक नंबरची गाय आहे.
आ, नऊ म्हणजे हिला आमच्याकडे सात वर्ष झाले याला, सात ते आठ वर्ष, सात वर्ष झाले.
अं, आपण कुठून आणली ती गाय?
नाचनवेल, कन्नड तालुका.
कन्नडमधून नाचणी.
हा, कन्नड शेतकऱ्याकडून आणली त्यावेळेस ही बहात्तर हजारात बसली ती.
किती पैसे आपल्या त्यामध्ये? हा
आणि आज तर तिला अडीच लाखात मागितली, पण आम्हाला द्यायचीच नाही ती. पहिली गाय असल्यामुळे आम्हाला ती द्यायचीच नाही. आता अडीच लाख रुपयात मागितली तिला मागच्या एक दोन महिन्यापूर्वी.
अं, ह्या गायची माहिती सांगता का मला जरा?
ही गाय अं, श्रीरामपूरून आणलेली आहे आम्ही बघा, लोणीच्या बाजारातून आणली ती.
हा
एक लाख एक्क्याऐंशी हजाराची गाय आहे.
एक लाख एक्क्याऐंशी हजार.
एक लाख एक्क्याऐंशी हजाराची आहे
अं, आपलं इथं काय प्रॉब्लेम झालेला आहे?
ही. हा, हिचं हिचं आणलं त्यावेळेस तिला मर्सडीज झाला, तर ते आज चालू आहे आता ट्रीटमेंट तिची, झालं बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे तिचं.
हा हा पहिला रोज आहे का?
पहिले पहिल्या रोज आहे ती. हा, पहिल्या रोज एक लाख एक्क्याऐंशी हजाराची ती.
अं, आपल्याला आणून किती दिवस झाले आता?
हिला तीन महिने झाले आता.
अं, आपल्याकडे एखादं झोप झाले तिथं
नाही ना, पहिल्या रोज आहे ती. बाजारातच जनली ती, ती जनली आणि लगेच आम्ही आणली, तर ते प्रवासाना ती इथं आली आणि लगेच तिला मर्सडीज झाला.
तिला मिल्क वगैरे वगैरे काही झालं का असं?
हा, नाही, मर्सडीज झालं, दगडी म्हणून सगळी.
दगडी मर्सी झालं.
हा, दगडी म्हणून सगळी. चालेल.
तिची माहिती सांगा मला जरा.
हिला आम्ही सहा वर्ष झाली हिला आणून असेल.
हा हा
ही बावीस हजाराची आणली त्यावेळेस. तर ही आज बी अकरा लिटर दूध देते, दहा ते अकरा लिटर एका वेळेस.
एका टायमाला
हा, एका टायमाला दहा ते अकरा लिटर दूध देते. गिर क्रॉस मधून नाही, एकदम फॅट वगैरे भारी, सगळ्यात जादा फॅट ती येईल त्याच्यामुळे.
फॅट इथं जास्त लागत असेल ना?
हा, हिचाच जास्त फॅट लागतो दूध.
अं, आता इथं किती झोपा आहे?
हिचं आता स- सहा झोपे झालेले बघा हिचं. हा, आता सहावं खाली झालं आता.
सहा सहा वेळ आता सहावं खाली झालेलं आहे.
हम्म, हम्म.
या गाईची माहिती सांगा मला.
ही आम्ही श्रीरामपूरून आणलेली बघा.
हां
ही तिसऱ्यांदा म्हणले, त्यामुळे तिसऱ्यांदा आणली.
हां
तर
हिचं वेत किती आता आहे?
दोन अं, तिसऱ्यांदा आहे ते दोन अं, आमच्याकडे झालेली हिच्या आता, एक तिकडे झालेलं, दोन आमच्याकडे झाले.
दोन
बारा लिटर दूध देते ही.
बारा लिटर एका टायमाला बारा लिटर.
हा, बारा लिटर एकडे, बारा तेरा अशी चालते एका टायमाला.
आता गाभण आहे का दुधावर आहे?
नाही नाही, दुधावर आहे सध्या ती आता.
आता सध्या दुधावर आहे.
हा, दुधावर आहे.
आता स- येऊन किती दिवस झाले तिला?
आता हिला तीन साडेतीन महिने झालेले बघा, साडेतीनच्या आसपास गेले, तीन सहा साडेतीन महिने लागली परत.
तीन साडेतीन महिने झालेले. अं, ही पुढली गाय सांगा मला.
ही ही घरगुतीच घेतलेली आम्ही, एक लाख तीस हजाराची घेतलेली ती.
हा
ही बी बारा ते तेरा लिटर दूध देते.
हा
अं, ही तिसऱ्यांदा आहे आमच्याकडे ही पण.
हे पण तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. तिचं एक झोपं झालेलं होतं, दोन झोपं आता आमच्याकडे झाले हिचे.
आता
ही बी तेरा लिटर पर्यंत देते.
आता येऊन किती दिवस झाले हिला?
हा, अं, नाही नाही, हिला चार महिने झालेले, दूध बी नाही, चार ते साडेचार महिने झालेले हिला लागून सगळ्या.
आता गाभण आहे का वेलेली आहे? अं, तपासून घेतली का?
हा, तपासलेली.
अं, पुढली गायची माहिती सांगा मला.
हम्म. ही एक श्रीरामपूरून आणलेली, ही पंच्याऐंशी हजारात आणलेली.
अं?
तर हिला तीन वर्ष झाले आणायला बघा आता.
तीन वर्ष झालेले.
हा, तीन वर्ष झाले. ही बी बारा तेरा लिटर दूध देते.
आमच्याकडे तीन झोपे झाली. पहिल्या रोज आणली होती आपण हिला, तर चांगली निघली एकदम गाय आणि एकदम स्वस्तात बसली.
हा
म्हणजे आज एक एक लाख एक्क्याऐंशी चाळीस पन्नास पुढे अशा पुढे ही गाय एकदम कमी किमतीत बसून सनी एकदम भारी लागलेली आम्हाला.
आता आपलं आणून किती दिवस झाले, किती रुपये झाले आपल्याकडे?
हिचे तीन झोपे झालेले आमच्याकडे ऑलमोस्ट. हा, तीन झोपे झालेले.
याच्याकडं तीन रुपये झाले.
आता हिला जणून दोन महिने झालेले, दूध चालू आहे तिचं.
अं, पुढली गाय सांगा मला.
आणि ही जी आहे तर ही हिची मुलगी आहे, जे हिची आमच्याकडे हिला आठ झोपे झालेली, हिची म्हातारी झाली, सगळ्यात म्हातारी गाय आहे आमच्याकडं.
हा हा
तरी ही आज ही दहा ते अकरा लिटर दूध देते.
हा हिचीच कारोडी आहे.
आणि हिचीच कारोड ही आहे. हा, हिची कारोड ही आहे. हिची पहिली एक कारोड होती पण ती खराब झाली, वारली.
मालक हिच्यापेक्षा प्लस निघली दुधाला का कमी झाली?
नाही, हिच्यापेक्षा तर प्लसच आहे. हा, प्लसच आहे.
हिच्यापेक्षा प्लस. हिचे किती रुपये झाले आपल्याकडे?
हिचं तिसरं नाही, दोन झोपे झालेले. हा, आणि आता लागलेली.
हिचे
हा, दोन झोपे झालेले.
आता दोन रुपये.
हम्म.
हिचं काय दूध किती आहे?
हिचं तेरा लिटर दूध देते. ही घरची आमची.
हिचं तेरा लिटर दूध.
हा हा,
त्याला मला पुढली गाय सांगा मला.
ही जी आहे ही एक लाख पंच्याऐंशी हजाराची आहे. पहिल्या रोची लोणीच्या बाजारमधून आणली ती आम्ही.
एक लाख पंच्याऐंशी हजार.
हा, आता हिला तीन महिने झाले बघा, लागून लागून बी तीन महिने झाले, आणायला तीन महिने झाले. कारण की घेतली त्यावेळेसच जनली ती, बाजारातच जनली ती.
हा हा हा
हिना कारवड दिलेली आहे आणि ही तेरा ते साडेतेरा लिटर दूध देते ही पण.
बरं मालक, आपण इतकं पाहिजे काय पाहून काय घेतली आपण इथं गाईचा टेक्स्चर वगैरे?
नाही, पहिल्या रू ना त्याच्यामुळे आणि दुधाला त्यावेळेस भाव होते अडतीस रुपये.
हा हा
आज रोजी सत्तावीस अठ्ठावीस झाले, तर आज क- गाईच्या पण किमती कमी झालेल्या आहे.
हा
तर आम्ही म्हणजे फुल ज्यावेळेस दुधाला तेजी होती त्यावेळेस आम्ही गाय घेतली होती. ही अं, दाताला काही दातच नव्हती ती, दातच नाही, आज दात नाही, बिनदात आहे ती.
हा किती किती दात होती? दाताला कशी होती?
हा, बिनदात आहे ती.
अजून बिनदात आहे कारण
आमच्याकडे दोन गाई त्या असं बिनदातीच आहे.
हिनं हायस्ट दूध किती दिलेलं आहे मॅडम?
हिनं तेरा ते साडेतेरा लिटर देते ती.
तेरा ते सात लिटर.
हा हा, तीन महिने झाले.
पुढली काय?
ही अं, हिला चार महिने झाले बघा आणून.
हम्म
एक लाख पासष्ट हजाराची झालेली आहे, आता लागलेली आहे ती पण. तीन महिने, हा, तीन महिने झाले.
ही पण लागलेली का? तीन साडेतीन महिने झाले.
हा, तीन साडेतीन महिने झाले.
आपण कालवडी जे तयार केलं आम्हाला कालवडी जरा माहिती सांगता का?
हे हे घरच्याच कारवडी आमच्या सगळ्या.
हा
तर आता याला काय आम्ही सुग्रसच देतो थोडी, समजा एक अर्धा पाऊण किलो असं सुग्रस देतो दोन्ही टाइम.
हा हा
बाकी ढेप वगैरे काही देत नाही. आणि खायला त्याला कुट्टीच आहे, कुट्टी घास गाई बरोबर जे आहे तेच.
बरं, आपण कालवडीचं संगोपन कसं करता म्हणजे पहिल्यापासून सांगता का मला?
कारवडीचं काय आम्ही आता याला तिकडे आम्हाला जे मुक्त गोठ्यात करायचं ते अलगच करायचं आहे. आणि इथं बी द्यायची शक्यता आम्ही एवढं पाठवले. आता हे दोन गाई बांधलेले ना, ते स्पेशल अलगच ठेवलेले आहे आम्ही त्याला.
हा हा
आणि त्याची विशेष काळजी घेतो आम्ही, कारण की गाईचे भाव एवढे गगनाला भिडले होते, त्याच्यामुळे म्हणलं आपल्या घरच्याच कारवडी तयार करू.
हा
त्यामुळे आम्ही घरच्याच कारवडी तयार करतो. त्यांना तीन महिने पहिलं तीन महिने तीन तीन लिटर दूध पाजवले एका टायमाला एका कारवडीला.
हा तीन महिने
तीन महिने म्हणजे पर डे सहा लिटर दूध पाजवले एका कारवडीला.
हा
तीन महिने पाजवले सहा सहा लिटर दूध.
पशुखाद्य वगैरे त्यांना काही
अं, काय आता सुग्रस देतोय फक्त अर्धा पाऊण किलो.
कोणत्या काय सोरस?
अं, त्याला समृद्धीच देतो, काही ते मिल्केना म्हणून आहे, ते ते देतो.
हा, बरं, सप्लिमेंट त्याला काही असं का प्लॅन वगैरे असं
नाही नाही, काहीच नाही त्याला आज काही नाही. एक रुपयाचं पण त्याला गोळी लागली नाही, कोणत्याच कारवडीला गोळी लागली नाही.
काहीच नाही. आता आपल्या गोठ्यात किती काय कारवड तयार करता तुम्ही?
आमच्याकडे आठ कारोडी सध्या आता, तर तिकडे छोट्या छोट्या, तिकडे अजून चार आहे आणि हे चार.
आठ कारवड का? हा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मालकाचं एकदम असं उत्कृष्ट नियोजन आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा आवडला. आणि धन्यवाद मित्रांनो.